सर्वांना माझा नमस्कार. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातील तमाम वाचकांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी तसेच कॉलेजमधल्या युवक युवतींसाठी आयोजित केलेल्या लोकमत ए आयची अद्भुत दुनिया या स्पर्धेमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. वाचक मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून लोकमत ए आयची अद्भुत दुनिया, ए आय शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या कुपन मालिका व या स्पर्धेची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे. दैनिक लोकमतकडून ए आयच्या परिपूर्ण ज्ञानासोबतच कोट्यवधी रुपयांची बक्षिसे देणारी स्पर्धा आणि या स्पर्धेत सगळ्यांनाच भाग घेता घेता येणार असल्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधल्या शंका व प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, दैनिक लोकमतने आयोजित केलेल्या या स्पर्धेमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा कुपन तक्ता शाळेमध्ये तसेच लोकमतच्या कार्यालयात दिला जाणार आहे. विशेष म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीसच्या लोकमतमध्ये हा कुपन तक्ता प्रकाशित केलेला आहे. या कुपनमध्ये मास्टर कुपन चिकटवायला व कुपन चिकटवायला जागा आहे. तसेच नाव, पत्ता व इतर माहिती लिहिण्यासाठी ही जागा तुम्हाला इथं दिलेली आहे. आता या स्पर्धेला प्रारंभ आजपासून म्हणजेच एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून झालेला असून ही स्पर्धा एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत चालणार आहे. ही स्पर्धा काय असेल तर ते समजून घेणं तुम्हाला गरजेचं आहे. तर या स्पर्धेमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित एक सदर, एक लेख दररोज लोकमतमधून प्रकाशित केला जाईल. त्यावर आधारित एक प्रश्न विचारला जाईल. त्या प्रश्नाचं कुपन कुपन क्रमांक एक ते अठ्ठ्याऐंशीपर्यंत प्रकाशित करण्यात येईल. त्या कुपनमध्ये बरोबर असलेल्या उत्तरापुढे बरोबरची खूण करून आपल्याला आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. या स्पर्धेमध्ये लाखो रुपयांची बक्षिसे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ही वाचकांना जिंकण्याची संधी आहे. म्हणजेच ए आयच्या ज्ञानासोबत, कौशल्यासोबत लाखो रुपयांची बक्षिसे देणारी ही स्पर्धा नक्कीच सगळ्यांसाठी एक अवर्णनीय आणि अद्भुत अशी स्पर्धा आहे. या स्पर्धेचा कालावधी या स्पर्धेचा कालावधी साधारणपणे तीन महिन्यांचा असून एक जानेवारी दोन हजार सव्वीसला ही स्पर्धा सुरू झाल्यानंतर ती एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत चालणार आहे. त्यानंतर पंधरा एप्रिलपर्यंत म्हणजे पंधरा दिवस तुम्ही तुमचा कुपन तक्ता जमा करू शकणार आहे तुमच्या शाळेत किंवा लोकमतच्या कार्यालयात किंवा वृत्तपत्र विक्रेत्याकडे. महत्त्वाच्या सूचना, ए आयवर आधारित लेख प्रसिद्ध झाल्यानंतर त्या लेखावर आधारित रोज एक प्रश्न विचारला जाईल. त्या त्या प्रश्नाचं कुपन असेल, ते कुपन तुम्हाला कापायचं आहे आणि ते दिलेल्या प्रवेशिकेमध्ये म्हणजे कुपन तक्त्यामध्ये तुम्हाला चिकटवायचं आहे. आता या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी आपल्याला किती कुपन दिले जातील आणि ती स्पर्धा कशी असेल याची माहिती समजून घेणंसुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. स्पर्धेत भाग घेण्यासाठी एकूण अठ्ठ्याऐंशी कुपन प्रसिद्ध केले जातील. त्यातले ऐंशी हे रेग्युलर कुपन असतील आणि आठ हे मास्टर कुपन असतील. लक्षात घ्या, या ठिकाणी रेग्युलर कुपन ऐंशी आहेत आणि मास्टर कुपन आठ आहेत आणि त्यापैकी मग तुम्हाला रेग्युलर ऐंशी कुपनपैकी कोणतेही पासष्ट कुपन म्हणजे पंधरा कुपन जास्त येणार आणि आठ मास्टर कुपनपैकी कोणतेही पाच कुपन म्हणजे तीन कुपन तुम्हाला एक्स्ट्रा येणार आहेत, ते चिकटवणे आवश्यक आहे. म्हणजेच या तक्त्यामध्ये जागा जरी जास्त दिलेल्या असतील तर पासष्ट अधिक पाच म्हणजे सत्तर कुपन चिकटवायचे आहेत. कुपन चिकटवताना मागे पुढे होऊ नये म्हणून शक्यतो वाचकांनी कापलेलं कुपन एखाद्या डब्यामध्ये काळजीपूर्वक सांभाळून ठेवा, तक्ताही सांभाळून ठेवा आणि स्पर्धेच्या शेवटी चिकटवा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. कुपन तक्ता तुमच्या प्रत्येकाच्या शाळेत देण्यात येईल. तसेच आज म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी लोकमतच्या सर्व आवृत्त्यांमध्ये हा कुपन तक्ता प्रकाशित करण्यात आलेला आहे. तो तुम्ही काळजीपूर्वक कापा, नसेल घेतला तर आत्ताच घ्या किंवा कुठून तरी मिळवा. त्याचप्रमाणे तुमच्या वृत्तपत्र विक्रेत्याकडे ही हा तक्ता मिळू शकतो. लोकमतचं कार्यालय, पेपर विक्रेता, शाळा, महाविद्यालय या ठिकाणी कुपन तक्ता उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची सूचना, या स्पर्धेची परिपूर्ण माहिती, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर आणि स्पर्धेविषयी नवनवीन अपडेट तसेच बक्षीस, निकाल या सर्व माहितीसाठी आपल्या यूट्यूब वाहिनीवरून व्हिडिओ प्रकाशित केले जात आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वप्रथम आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळतील. तुमच्या मनामध्ये काही शंका, प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. स्पर्धेत कोण भाग घेऊ शकेल? यापूर्वीच्या लोकमतच्या स्पर्धा या फक्त शाळेतल्या मुलांसाठी असायच्या, पण ही अशी स्पर्धा आहे की जिच्यामध्ये मुलांसोबत आईवडीलही भाग घेऊ शकतात, प्रत्येक वाचक भाग घेऊ शकतो आणि सर्वांनाच लाखो रुपयाची बक्षिसे जिंकण्याची संधी या निमित्ताने उपलब्ध झालेली आहे. म्हणजेच स्पर्धेत भाग घेण्यासाठी शाळेचा मुलगाच असला पाहिजे असे काही नाही, कुणीही वाचक यामध्ये भाग घेऊ शकतो.
स्पर्धेविषयी जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न, शंका असेल किंवा तुम्हाला काही नियम समजत नसतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसेच आपल्या यूट्यूब वाहिनीवरील सर्व व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाचं उत्तर आपल्या व्हिडिओमध्ये तपासून घ्या आणि मगच बरोबरची खूण करा, म्हणजे तुमची चूक होणार नाही. या स्पर्धेमध्ये पारितोषिक प्राप्त ठरणाऱ्या सर्व विजेत्यांना त्यांच्या बक्षिसाची रक्कम दहा हजार रुपयापेक्षा जास्त असल्यास त्यांना नियमानुसार टॅक्स म्हणजे कर भरावा लागेल, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. स्पर्धेत बक्षिसे कोणती आहेत? तर स्पर्धेमध्ये कोट्यवधी रुपयांची बक्षिसे तुम्हाला जिंकण्याची संधी आहे, ज्यामध्ये एकतीस एकतीस इलेक्ट्रिकल सायकल हे पहिलं बक्षीस वाचकांसाठी असणार आहे. त्याचप्रमाणे द्वितीय, तृतीय क्रमांकाची बक्षिसे आहेत, ज्यामध्ये पन्नास टॅबलेट, एकशे पन्नास ए I T V कॅमेरे, दोनशे पन्नास स्मार्टवॉच, दोन हजार स्कूल बॅग आणि चाळीस हजार वॉटर बॉटल या स्पर्धेसाठी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहेत. जवळजवळ प्रत्येकाला या स्पर्धेमध्ये पारितोषिके जिंकण्याची संधी आहे. चला तर मग कसली वाट बघतायत? त्वरित या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा, कुपन तक्ता मिळवा, रोजचं कुपन कापा, आपल्या यूट्यूब वाहिनीवरून त्याचं अचूक उत्तर नोंदवा आणि ते कापलेलं कुपन स्पर्धेच्या शेवटी त्या तक्त्यामध्ये चिकटवा. रोज चिकटवणार असाल तर कुपन क्रमाने येईल याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. पुन्हा एकदा महत्त्वाची सूचना, स्पर्धेतील कुपन तक्ता सुरक्षितरित्या सांभाळून ठेवा. कापलेले कुपन एका डब्यात भरून ठेवा, म्हणजे एखादे कुपन फाटले, खराब झाले, चुकले, गहाळ झाले तर त्याऐवजी तुम्हाला पुढच्या क्रमांकाचे कुपन चिकटवता येईल. स्पर्धेदरम्यान जर एखादे कुपन तुम्हाला मिळाले नाही तर ती जागा रिकामी न सोडता त्याऐवजी पुढच्या क्रमांकाचे कुपन तुम्हाला चिकटवायचे आहे हे समजून घ्या. लक्षात ठेवा, तुम्हाला अठ्ठ्याऐंशीपैकी फक्त सत्तर कुपन चिकटवायचे आहेत, त्यामुळे चुका करू नका. कारण एखादं कुपन चुकीचं असलं, फाटलं, गहाळ झालं, उत्तर चुकीचं असलं तर तुम्ही या स्पर्धेतून बाद होता आणि तुम्हाला बक्षीस मिळत नाही आणि तुमचे सगळे प्रयत्न वाया जातात. चला तर मग स्पर्धेची वेळोवेळी माहिती जाणून घेण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. लोकमतच्या या स्पर्धेमध्ये तुम्हाला दररोज प्रत्येक प्रश्नाचं मार्गदर्शन आमच्या यूट्यूब वाहिनीवरून केलं जात आहे, त्याचा तुम्ही उपयोग करून घ्या. सगळ्यांना लाखो रुपयाची बक्षीस जिंकण्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.